मग त्याच्यानंतर एक माझ्याविषयी एक हेट्रेडची लाट उसळली तिथे. अँड ज्यावेळी मी स्वतः एक 10 लाखाचं तरी घड्याळ घालत होतो लॉन्जिनसचं, त्यावेळी 1,20,000ची माझ्यावर एक स्कॅमची केस टाकण्यात आली.
goldman अर्थात रोहित पिसाळ यांना आता कुठल्या ओळखीची गरज राहिलेली नाही, कारण की देशात आणि विदेशामध्ये रोहित पिसाळ अर्थात goldman हे नाव नेहमी चर्चेत असतं. त्यामध्ये सोशल मीडिया असो किंवा नागरिकांच्या अनेक प्रश्नामध्ये उत्तरामध्ये देखील रोहित पिसाळ हे सातत्याने हे असतातच. अशातच त्यांच्यावरती आता येणाऱ्या काळामध्ये एक वेब सिरीज लॉन्च होणार आहे. त्या वेब सिरीजमध्ये रोहित पिसाळ यांचा जमिनीपासून ते आकाशापर्यंत त्यांनी जी घेतलेली गगन झेप आहे, यशस्वी वाटचाल जी आहे त्याच्याबद्दल आणि त्यांच्या आयुष्यामधील उघडलेले पान किंवा बंद असलेली पान ही सगळे काही दाखवण्यात येणार असल्यामुळे रोहित पिसाळ यांनी सांगितले की कशा प्रकारे ही वेब सिरीज बनणार आहे आणि कोण बनवणार आहे. अनेक प्रश्नांचे उत्तर देताना त्यांनी सांगितले की कशा प्रकारे त्यांची ही वाटचाल होती, यशस्वी वाटचाल होती.
सर्वांना जय भीम. माझ्यावर एक वेबसिरीज गोल्ड मायनर म्हणून I think George Stanford हे म्हणजे डिरेक्टर आहेत. डिस्नी प्रोडक्शन्समध्ये कदाचित ही वेबसिरीज तुम्हाला बघायला भेटेल. थोडंसं त्याच्यामध्ये sensitive issues about my life also हाताळण्यात आलेले आहेत. इंटरनॅशनल गोल्ड पॉलिटिक्स म्हणजे खूप लोकांना त्याच्याविषयी काही माहीत नाही आहे की how gold affects the economy, that is one of the things. आणि याचे जगामध्ये वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे तिथे मायनिंग कशी होते, ह्या सगळ्या गोष्टीचं you will get a sketchy idea. Apart from that, माझ्यावर काही केसेस झाल्या होत्या ह्याच्या आधी, ह्याच्याविषयीही तुम्हाला त्या वेबसिरीजमध्ये कळेल. And again what was my journey, how I proceeded battling with all the injuries, diseases, म्हणजे everyone knows that I was paralyzed. आणि ह्याच्यामधून आणि मग माझं आणि बुद्धिस्ट वर्ल्डचं जे कनेक्शन आहे, my upbringing with Buddhist world, my means connection with Buddhist world, तर ह्या सगळ्या गोष्टी त्या वेबसिरीजमध्ये बघायला मिळेल.
रोहित पिसाळ यांचा सध्याचा जो प्रवास आहे, याच्या आधीचा तो प्रवास जो होता तो पूर्णपणे खडतर होता, संघर्षमय होता. अनेक विरोधकांना देखील ते ते तोंड देऊन आता सगळ्यांच्या वरती, युथ म्हणा किंवा दुसरे सामाजिक म्हणा किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये रोहित पिसाळ यांचं नाव ज्याप्रमाणे एक फ्लॅश होत आहे, अशा त्या समाजामध्ये तुम्हाला देखील विरोध देखील हा सातत्याने होत आहे. सोशल मीडियावर म्हणा किंवा कुठे कोणी ना कोणी विरोध करतच असतात. यांच्याबद्दल तुम्हाला विरोधकांच्या बद्दल जर काही विचारलं गेलं तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगाल?
फ्रँकली स्पीकिंग, अजून मला कळतच नाही की माझा विरोध का होतोय. I am not in politics. आता म्हणजे खूपदा इंटरनॅशनल फ्लाईट्स पकडताना I am wearing a gold Buddha, म्हणजे गोल्ड मी घेऊन चाललोय म्हणून I was detained also. इथे काही प्रश्न विचारतील की अरे, खरंच गोल्ड आहे का? म्हणजे मला हास्यास्पद वाटतं, पण ते गोल्ड सोन्याचं असण्यापेक्षा माझ्या मते की ते गोल्ड बुद्धाचं आहे आणि ते खूप व्हॅल्युएबल आहे. So you are looking for any sort of cheap criticism ज्याला आपण बोलतो. मी कुठल्याही पॉलिटिक्समध्ये कधीच येणार नाही. खूप नेत्यांना माझा प्रॉब्लेम आहे. मी कुठलीही ऑर्गनायझेशन काढणार नाही, म्हणजे तिथेही माझा प्रॉब्लेम आहे. मला फक्त इकॉनॉमिक्सशी माझं घेणं देणं आहे आणि तिथे कोणाचं कॉम्पिटिशन माझ्यामध्ये तरी नाहीच आहे. We are not here, म्हणजे कुठलाही माणूस कुठे इंडस्ट्रीज बनवतोय, बँक्स काढतोय, असे खूप रेअर काही लोक आहेत जे आपल्या समाजाच्या इकॉनॉमिक्सवर काम करतायत, त्यातला मी एक आहे and still I am getting criticism. कदाचित माझा जो बुद्धिझमचा अभ्यास आहे किंवा माझं जे पॉलिटिक्सकडे बघण्याचा जो माझा कल आहे किंवा the way I am looking at that politics, ते लोकांना कुठेतरी, because ते कुठेतरी त्यांना पिंच होत असावं, कारण इतक्या वर्ष ज्या गोष्टीला तुम्ही चळवळ बोलताय ती माझ्यासाठी आता फक्त वळवळ राहिलेली आहे, कारण मला ती चळवळच दिसायला, म्हणजे म्हणजे मला नाही दिसत आहे. जर तुम्ही खरंच काहीतरी केलं असतं तर आजचं यंग जनरेशन, जे जेनझी जनरेशन आहे, ते इतक्या वाईट परिस्थितीतून का म्हणजे हे होत आहे, means they are going through such rough patches of life. म्हणून मला वाटतं की मी त्यांच्यामधला नाहीये, म्हणून I am boycotted somewhere.
सध्याच्या प्रस्थापितांच्या पोटात चढलेला जो गुळ आहे, ही रोहित पिसाळ यांची प्रसिद्धी आहे. परंतु अनेकांचा असा म्हणणं आहे की त्यांचा हा प्रश्न उपस्थित होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि रोहित पिसाळ यांचा जवळचं काही नातं आहे का?
असं नातं म्हटलं तर मी त्या गोष्टीला जस्ट मला हायलाईट नाही करायचं आहे किंवा पण माझी आत्या जी आहे ती सवादकरांना दिली होती आणि सवादकर हे बाबासाहेबांच्या सगळ्यात जवळचे होते, की माझ्या पंजोबांपासून, आजोबांपासून, म्हणजे ती लाईनेजमध्ये आम्ही आंबेडकर फॅमिली जवळच राहिलो. बट मला त्या गोष्टीमध्ये की पंजोबांनी काय केलं, आजोबांनी काय केलं, त्याच्यापेक्षा सध्या समाजासाठी मी काय करेन ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. ह्याच्या आधी मी कदाचित येणाऱ्या कधी पॉडकास्टमध्ये मी ह्याच्याविषयी एकदम सविस्तर बोलेन की what is the relation, what evidences, त्या काळचे खूप काही अशा घटना आहेत की महाडच्या सत्याग्रहापासून खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, आपण बोलू त्याच्यावर. पण सध्या रोहित पिसाळची ओळख रोहित पिसाळ म्हणूनच आहे. मी कुठेही बाबासाहेबांच्या नावाने जी लोक फायदा उचलत असतील, मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नहीं है. मतलब बहुत लोगों की जिद है कि वो उनके नाम से जाने जाए, मेरी जिद है कि मैं अपने काम से जाना जाऊं.
सोबतच रोहित पिसाळ यांनी सांगितले की सध्या त्यांची प्रसिद्धी अनेक जणांना ही कुठे ना कुठेतरी जिवारी लागत आहे, त्यामुळे अनेक जण त्यांच्यावरती आकस घेत आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा चर्चेतून त्यांचा विरोध देखील केला जातो, परंतु त्यांनी सांगितले की माझा कुणाशीही जास्त विरोध नाहीये किंवा माझा कुणाशीही कॉम्पिटिशन नाही, स्पर्धा नाहीये. मी माझं काम करतोय, इमाने इतबारे करतोय आणि बुद्धिस्ट धर्मासाठी ते सातत्याने जगत आहेत. देशातच नाही, विदेशात देखील त्यांचं हे कार्य सातत्याने सुरू आहे. अशातच त्यांनी एका केसबद्दल देखील सांगितले की ती जी केस होती, अर्थात जो गुन्हा दाखल झाला होता त्यांच्यावरती, त्या गुन्ह्याच्या नंतर त्यांच्या आयुष्यामध्ये कलाटणी झाली आणि तो एक टर्निंग पॉइंट होता. ती कोणती केस होती याबद्दल देखील त्यांनी उलगडा केलेला आहे.
नियर अबाउट एक 16-17 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, and I was working with a five star hotel आणि तिथे आपल्या खैरलांजीच्या इन्सिडेंटवरून मतलब there were some discussions आणि खूप लोकांना माहीत नव्हतं that I am a Buddhist. आणि त्यावेळी O2चे मोबाईल असायचे आणि त्याच्यावर मी फक्त जय भीम लिहिलं होतं, तर एकाने पाहिलं, तर त्याच्यामध्ये एक मुस्लिम पण होता आणि एक हिंदू पण होता. तर मग त्यांच्यामध्ये त्या इन that discussion तर ते जस्ट असं म्हणजे when I was in cafeteria, "अरे रोहित, मतलब आपके लोगों मतलब तेरा कुछ मतलब अच्छा, मतलब तो तुम लोग पैसे कब दोगे?" तो बोला, "कौन से पैसे?" तर तुला, "अरे ते खैरलांजीमध्ये तुम्ही ट्रेन जाळली होती, मी बस जाळली होती." त्याचं खूप दिवस चाललं आणि one fine day I was not in good mood. म्हटलं, काय करणार आहे, आमची लोकं खूप म्हणजे खूप एकदम हरामी असतात आणि खूप शिव्या घातल्या आपल्या समाजाला. मी म्हटलं, बनायचं तर हिंदू बनूया ना. म्हटलं, गोधरा कांड म्हणजे एका प्रेग्नेंट औरत का पेट फाड के उसमें से बच्चा निकालने का. नाहीतर एखादा मुसलमान बनायचं की तो ज्यावेळी बॉम्ब लावतो तर तो सगळ्यांनाच उडवतो. मग हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना उडवतो. पण म्हटलं, हे आमचे शेड्यूल कास्ट लोक किती मतलब बेअक्कल आहेत की ते ट्रेन थांबवतात, बस थांबवतात, सगळ्यांना घरी सुखरूप जाऊ देतात आणि खाली ट्रेन आणि बस जाळतात. म्हटलं, बनायचं तर तुमच्यासारखं बनायचं. And that was not for the whole community of Muslims or Hindus actually, but ह्या प्रवृत्तीची जी लोक मला क्रिटिसाइज करत होतं, that was for that. मग त्याच्यानंतर एक माझ्याविषयी एक हेट्रेडची लाट उसळली तिथे. अँड ज्यावेळी मी स्वतः एक 10 लाखाचं तरी घड्याळ घालत होतो लॉन्जिनसचं, त्यावेळी 1,20,000ची माझ्यावर एक स्कॅमची केस टाकण्यात आली. And I really was thankful for that case now, कारण ती केस चालू असताना मग कुठे जॉब करायचा नव्हता मला इंडियामध्ये, कारण मतलब जे जे जवळचे मित्र वगैरे होते त्यांना म्हणजे it was very painful for me when they used to enquire. मग मी देश सोडून I went abroad आणि जो मला बुद्धिझम अब्रॉडमध्ये भेटला, so I was very lucky about it, की नाहीतर मी भारत कधीच सोडला नसता. सो जर ती केस झाली नसती तर. अँड आफ्टर 8 इयर्स ती केस बोर्डावर आली and on the first day, means with blessings of Buddha Babasaheb, first day it was dismissed, very first day. आणि आता त्या गोष्टीला एक 16 इयर्स उलटून गेलेले आहेत, पण कुठल्या म्हणजे ज्यांना क्रिटिसिझम करायचं असतं ते फॉर देम त्या केसचं जजमेंट काय झालं ते महत्त्वाचं नाही आहे, पण त्यांच्यासाठी केस झाली हे फार महत्त्वाचं असतं. म्हणजे Mohammad Azharuddin was very good friend of mine आणि ते मला एकदा बोलला होता तो की अरे मतलब रोहित, कि जब मतलब मेरे ऊपर स्कैम का केस लगा था ना, तो फ्रंट पेज पे आता था और जब मैं बाइज्जत बरी हुआ तो फोर्थ पेज के टाइम्स ऑफ इंडिया के कॉर्नर पे आया.
तर लोकांना गॉसिपिंग आवडतं, लोकांना म्हणजे क्रिटिसाइज करायला आवडतं. ती केस माझी जी झाली ती मला आजही त्याचं काही दुःख वाटत नाही आहे, कारण I stood for the right. ज्या गोष्टीसाठी मला म्हणजे मीन्स लेटर ऑन न्यूजपेपरनी पण म्हणजे माझ्याविषयी म्हणजे हे केलं की म्हणजे रोहित पिसाळांना म्हणजे फसवण्यात आलं वगैरे वगैरे, हे सगळं झालेलं आहे. And I am just trying to, अगर आपका जरा कैमरा थोड़ा सा क्लोज अप करके I am showing you something. <clears throat> Judge slams for the false allegation on Dr. Rohit Pisal, on Rohit Pisal असेल मला वाटतं. ठीक आहे. Apart from that, this was the order where I was acquitted. तर हे सगळं माझ्या वेबसिरीजमध्ये मी मुद्दामून दिलेलं आहे that people should not be much curious about me, that what cases I have faced and what happened to that case. की जर 16 वर्षापूर्वी एक केस झाली, त्याचं म्हणजे काय जजमेंट आलं, and on the first day it is recorded that J allegations लावले होते तो माणूसच म्हणतोय की मी रोहित पिसाळांना ओळखत पण नव्हतो and I was forced to do it and I was dismissed. So मतलब this was the case, but ह्या केसनी माझी एंटायर लाईफ बदलली, कारण मी भारत देश सोडला नसता, भारत देश सोडला नसता तर मी अयुथ्या मॉनेस्ट्री पाहिलीच नसती. त्याच्यानंतर मी 42 कंट्रीजमध्ये मी म्हणजे काही एक संबंध नव्हता माझा. आणि जो बुद्धिझमचा माझा अभ्यास झाला किंवा बुद्ध स्कूल्समध्ये तिथे अयुथ्या स्कूलमध्ये मी जो म्हणजे तिथे राहिलो आणि तिथे महायान असो किंवा हिनयान असो किंवा वज्रयान असो किंवा what is श्रावस्तीवाद, ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे ॲक्च्युली what is प्रतिसिंहपात हे सायंटिफिकली मला कधीही माहीत नव्हतं. आपण काहीतरी बुक्समध्ये आपण ते सगळं वाचत होतो की what is Buddha, म्हणजे सायंटिफिकली आम्हाला नाही माहिती की लॅबोरेटरीमध्ये आम्ही बुद्ध प्रूफ कधीच करू शकत नाही असं इंडियामध्ये तरी वाटत असेल. पण तिथे ते मी शिकलो what is again Dhamma, म्हणजे हे सगळ्या ज्या गोष्टी होत्या. आणि मला इथे असं सांगितलं होतं की महायान हिनयान हा एक सेक्ट आहे, पण तिथे जाऊन कळालं की सेक्ट नाहीये तर it is a school. तर इतकं डिफरन्स होतं तिथल्या बुद्धिझममध्ये इथल्या बुद्धिझममध्ये, आणि इथल्या लोकांमध्ये तो बुद्धिझम यावा किंवा कळावा ही एक अपॉर्च्युनिटी होती माझ्यासाठी. म्हणून ती केस जर मी एक रॉंग या रफ पॅच म्हणण्यापेक्षा नाहीतर मी भारत देश सोडलाच नसता.
म्हणजे ती
So something good came out of it.
ती केस ही तुमच्या आयुष्याच्यासाठी एक टर्निंग पॉईंट होता.
ती खूप अशी पॉझिटिव्ह कलाटणीच होती माझ्यासाठी. आज काही लोक ते असं बघून, अरे असं झालं होतं, पण ते 16 वर्षापूर्वी जे हो, म्हणजे 16-17 years back maybe, but I take it in very positive way. जर ते झालं नसतं तर आज जो रोहित पिसाळ बघताय तुम्ही, कारण माझं जगाच्या संघराजांशी काय संबंध आला, कसा आला, कदाचित ते वेबसिरीजमध्ये तुम्हाला बघता येईल. आणि ही केस विषय तुम्ही विचारलात, खूप बरंच म्हणजे केलं, because माझ्या त्या वेबसिरीजमध्ये व्हेरी इम्पॉर्टंट सीन जो आहे माझ्या लाईफचा, की मी इथून जी माझ्या लाईफला कलाटणी मिळाली, मी अब्रॉडला गेलो किंवा बुद्धिझम शिकलो, ते ह्या केसमुळे झालं माझं.
सोबतच त्यांनी सांगितलं की तरुणांनी फक्त आणि फक्त राजकारणाच्या नादी न लागता फक्त रोजगार, आरोग्य आणि शिक्षा याच्यावरती जोर द्यावा आणि स्वतःच अस्तित्व
त्यांनी सातत्याने हातभार लावलेला आहे रोजगारासाठी म्हणा किंवा आरोग्यासाठी म्हणा. रोहित पिसाळ यांची पुढील भूमिका काय असणार आहे? कारण ते आतापर्यंत त्यांनी अर्बन बँक काढलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की हेलिपॅड देखील त्याचं ओपनिंग देखील झालेलं आहे. अनेक ठिकाणी रोहित पिसाळ यांच्या माध्यमातून रोजगार हा मिळेलच, परंतु तरुण असा जे आंबेडकरी तरुण आहेत त्यांच्यासाठी आपण काय मेसेज देऊ इच्छिता की त्यांनी काय करावं?
मेसेज देण्यासाठी मी एवढा काही मोठा नाही आहे, पण मला जो माझा एक्सपिरियन्स आहे मी तेच लोकांबरोबर शेअर करतोय. आणि माझी इच्छा आहे की आपल्या लोकांनी बिझनेसकडे, रोजगाराकडे लक्ष द्यावं. आपल्या मुलांनी कुठल्याही नेत्याच्या पाठी न पळता, त्याचे बावटे घेऊन न फिरता स्वतःच अपलिफ्टमेंट केलं पाहिजे. रोज आपल्याकडे नवीन नवीन आंदोलनं सांगितली जातात, रस्त्यावर उतरायला सांगितलं जातं, तर हे टाळून आपण कुठेतरी कुठेतरी इकॉनॉमिकल साऊंड होण्यासाठी आपण मिळून एखादी इंडस्ट्री उभी करू शकतो, आपण मिळून एखादी कंपनी उभी करू शकतो, रोजगार उभा करू शकतो. And that can be one of the upliftments. जे बाबासाहेबांना जो राज्यकर्ता समाज बनवायचा होता, तो राज्यकर्ता समाज हाच असावा की प्रत्येक फील्डमध्ये माझ्या मुलांनी, माझ्या लोकांनी आपलं वर्चस्व दाखवावं. ते फक्त पॉलिटिकली म्हणजे म्हणजे कॅल्क्युलेशन नसावं, कारण पॉलिटिक्समुळे मी आमचेच नेते कुठल्या हिंदू मंदिरात जाताना पाहतोय किंवा आपल्याच गनिमांच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसताना पाहतोय. परत आम्हाला सांगितलं जातं, अरे ते म्हणजे पॉलिटिक्समध्ये असं करावं लागतं. मग जर असं करावं लागतं तर मग ते पॉलिटिक्स नको आहे आपल्याला.
कारण उद्या जर नरेंद्र मोदीजी आमच्या चैत्यभूमीला आले तर मी काय नरेंद्र मोदींना वोट देणारच नाही. मग तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात गेला तर तुम्हाला वोट कोण देईल? It is very simple to understand. पण तरीही आपली जे नेते आहेत, लाचारी म्हणा, लाळपुशा म्हणा, जी त्याची प्रवृत्ती आहे त्याप्रमाणे ते वागतायत.
सध्या अनेक वेळा तुमच्यावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून ट्रोल केलं जात आहे. आपण त्यांना काय उत्तर देऊ इच्छिता?
आता ट्रोल का करायचं ते पण मला कळत नाही. But you are doing your work, I am doing my work. मी कुठेतरी चुकीचं असेल, please do advise me, guide me. पण जे ट्रोलिंग करताय ते ट्रोलिंग कशासाठी होतं हे पण मला माहीत नाहीये. जर इतकं तुमच्यामध्ये गट्स आहे, डेअरिंग आहे, तुम्ही बसा माझ्याबरोबर, चर्चा करा. जिथे माझी कुठे चूक असेल I will accept it. But जिथे नको तिथे, म्हणजे ह्यानी साडीच का बनवली, ह्यानी गळ्यामध्येच बुद्ध का घातला, ह्याचे केस का लांब आहेत, तर जर this is your questions तर it is waste of time of, म्हणजे तुमच्याकडे वायफळ वेळ भरपूर आहे. So don't waste your time because I am doing something constructive. So I really advise you guys that please ह्या गोष्टीमध्ये तुम्ही अजिबात पडू नका आणि आपला वेळ वाया घालू नका.
येस.